Hello friends, good morning, welcome to my new vlog. तर फ्रेंड्स, आज मी जरा लवकरच तयार झाली, कारण मला आज जायचं आहे कॅन्टीनमध्ये शीतलताईसोबत. मला काही साहित्य वगैरे आणायचं नाही, कारण ह्यांची ड्युटी कॅन्टीनमध्येच आहे, त्यामुळे जेव्हा आम्हाला काही लागेल तेव्हा हे घेऊन येत असतं. तर चला आता शीतलताईसोबत थोडंसं जाऊन येऊ. मैत्रीण माझी वाट बघत उभी आहे, काय करायचं रे बाबा. तर आता आम्ही आलेलो आहे कॅन्टीनजवळ. हे आहे आमचं कॅन्टीन, ही आमची बुलट. हां, तुमचे हे काही इथंच असतात ना बाई. तर आता आपण कॅन्टीनमध्ये जाऊया. त्यानंतर मी तुम्हाला कॅन्टीनमध्ये जे काही साहित्य असते ते मी तुम्हाला सगळं आता दाखवते. तर आता आम्ही आलो आहे राशन स्टोअरमध्ये. तर आता राशन स्टोअरमध्ये राशन थोडंसं म्हणजे आहे शिल्लक आणि आता 1-2 दिवसामध्ये सगळं भरणार होते, त्यामुळे मग आता आम्ही जेवढं लागेल तेवढं शीतलताईंना म्हटलं घ्या परत आणि आपण येऊ, कारण आता बघा इथं काही शिल्लकच नाही. काजू बदाम हे शिल्लक आहे आणि त्याच्यानंतर मीठ वगैरे हे असंच म्हणजे थोडंफार शिल्लक आहे. तर आता आम्ही आलो वेट कॅन्टीनमध्ये, कारण आम्हाला इथे घ्यायची होती मिठाई. त्यानंतर हे पण आले तिथे आणि त्यासोबतच शीतलताईंचे मिस्टर भाऊसुद्धा आले तिथे. तर आम्ही घेतली मिठाई आणि 4 मी समोसे घेतले, शीतलताईंनी पण 2 समोसे घेतले. आता म्हटलं घरी जाऊन थोडासा स्वयंपाक करूया. तर बाहेर पाऊस चालू होता, हे म्हणत होते सोडायला येऊ काय, नको म्हटलं आम्ही आता बारीकच पाऊस आहे आणि जातो. तर आता पोचलेलो आहे मी क्वार्टरजवळ. शीतलताई गेल्या घरी.
फ्रेंड्स, मी आता घरी पोहोचलेलो आहे. आता मला करायचा आहे स्वयंपाक. आज जेवणामध्ये हा मेनू होता, भाकरी, सलाद, कोबी, दही, पापड. जेवण केलं आणि मग भांडी वगैरे घासली, थोडा वेळ विश्रांती घेतली आणि त्यानंतर आता मी चालले मैत्रिणीच्या घरी. मैत्रिणीच्या बाळाला बघायला. खूप दिवस झालं जायलाच नाही, 4 महिने झाले बाळाला. येते येते म्हणत म्हणत आता खूप दिवस झाले. चला आता जाऊन जरा येते बाळाला बघून. तर इथे माझ्यासोबत डॉली सुद्धा येणार आहे. पोचलेलो आहे आम्ही मैत्रिणीच्या घरी.
काय तसंच युट्यूबला आता.
तर ह्या माझ्या मैत्रिणीची डिलिव्हरी झालेली आहे आणि बघा आता मैत्रिणीने आमच्यासाठी काय काय बनवले. पोहे, त्याच्यानंतर गुलाबजामुनसुद्धा घरी बनवलेत आणि आता चहा पण करतो म्हणत होत्या. नको बाई म्हटलं चहा वगैरे. मैत्रिणीच्या सासूबाई आहेत सोबत, त्यामुळे मग थोडंसं त्यांना बरं वाटते, कारण बाळ वगैरे घेतात ना मग आई. <laughs> नजर लग जाएगी ना आज.
काय चाललं एवढं घरघर घरघर होत होतं घशात.
<laughs> थंड ताईच्या घरून आले आणि आता म्हटलं स्वयंपाकाची तयारी करू. 8 वाजलेले आहे. डॉल्या माझ्या मागे बसले. काय करायलास? फोन बंद कर.
नाही.
स्पीच याद केलंस काय? मी आज ही भाजी बनवणार आहे, बीन्स. आणि मला नाही आवडत बीन्स. आणि आता बघू डॉल्या खाते काय, खात नाही हे पण. आणि नीरज बघू आता काय करतात बाबा. आम्ही तिघांना पण आवडत नाही, पण यांना आवडते. हे म्हटले कर आता माझ्यासाठी तरी. तर चला ठीक आहे, आता मी ही भाजी हे पटकन मोडून घेते, अजून थोडंसं आहे आणि मग त्याच्यानंतर स्वयंपाक करते. 8 वाजले आज. कचरावाला पण आला नाही, त्याची पण वाट बघत आहे. खिडकीजवळच बसली मी. आवाज येतो ना लगेचच, नाहीतर मग फॅन वगैरे TV चालू असली की मग आवाज येत नाही. म्हणून म्हटलं कचरा पण खूप आहे, काल टाकलाच नव्हता मी. करून घेते तर हे नाही आहे ना, शेंगा भाजून घेते. त्यानंतर थोडीशी डाळ, ही भात पण बनव, मग थोडीशी डाळ बनवते. मी एका माझ्या मैत्रिणीच्या बाळाला बघायला गेलते आता, आणि त्या माझ्या मैत्रिणीच्या बाळाला ना 3-3.5 महिने काहीतरी झाले. बाप रे, मी इथंच असून बघायला जायला मला वेळच भेटत नाही. ही शिलाई, व्हिडिओ, बाप रे, मला कुठे जायलाच भेटत नाही.
फ्रेंड्स, तर गाईज आता माझी मम्मी बनवत आहे जेवण. तर खरं माझी मम्मी लवकर उठत्या, लवकर माझ्या आणि भैयाचं टिफिन बनवत्या लवकर. अगर पप्पासनी वेळ नसेल सोडा आमासनी, तर मम्मी आपल्या फ्रेंड बरोबर सोडा येत्या.
अच्छा,
मम्मीचं खूप सारं काम असते ना, तर म्हणून मम्मी लवकर उठत्या आणि आम्हाला पण 6 वाजता उठायचं असतंय. आणि कुठली भाजी बनवत आहेस? तर काय झालं, माझी मम्मी ही भाजी बनवत आहे. भाजीचं नाव काय?
बीन्स.
बीन्स. बीन्सची भाजी बनवत आहे माझी मम्मा. म्हणा माझ्या भैया माझ्या मम्मीला आवडत नाही, फक्त माझ्या पप्पाच आवडते. पप्पा म्हणला की बनवू माझ्यासाठी, तर पप्पाने आणलेली, तर पप्पा म्हणलं बनवू माझ्यासाठी बनवू.
<laughs>
तर मम्मी आता बनवत आहे.
मग आमच्या तिघांसाठी काय बनवूया? डाळ.
मग आमच्या तिघांसाठी आम्ही काय बनवू तुम्ही सांगा.
<laughs> तुला जे आवडते ते ना. काय आवडते तुला?
काय आवडतं म्हणजे काय पण आवडणार
माझ्या डॉल्याला ना कांदा आवडतोय.
नाही आवडत,
कांदा आवडतोय माझ्या डॉल्याला.
नाही आवडत मला.
मग काय आवडते तुला? हा, तोंड कसं केलंय बघा कांदा म्हटल्यावर. काय होतंय सांग कांद्याने तुला?
कानातलं माहित आहे मला अलर्जी आहे.
पण काय होतंय काय कांद्याने त्या?
कांद्याचा वास लय घाण येतोय
त्यामुळे कांदा आवडत नाही.
म्हणून.
मम्मी भांडी घासत आहे आणि मी आणि डॉली स्कूलचे कपडे सारे ठेवत आहे. बघा डॉलीत आहे. चला तुम्हाला दाखवतो की मम्मी काय करते. मम्मी भांडी घासत आहे.
भांडी ठीक आहे.
मम्मा खरोखर सांगतो, तुझे काहीच दिक्कत होणार नाही.
पप्पा नको. हा
डायरेक्ट हॉलमध्ये जायचं, सगळे सामान ठेवलंय तिथं. ही कंगी, ही बेल्ट, ते सगळं तिथंच आहे.
हा,
सगळे जुता पायचे सगळे करून ठेवले.
अच्छा, मग बरं झालं.
फक्त तुझं जायचं आणि घालायचं आणि रेडी व्हायचं. किती छान छान फुल आहे बघा, किती छान फुल आहे.
हा, फुल ना सकाळी मी दाखवलं बाबू, वरती बघ.
आणि उद्याचा व्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, 15 ऑगस्ट. म्हणून आता मम्मी तुम्हाला दाखवणार आहे की बावा, आमचं बावा जर तुम्ही बघितलेलं असेल ह्या व्लॉगमध्ये, जर नाही बघितलेलं असेल तर उद्या तुम्ही बघा. उद्याचा व्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे.
तर आता माझ्या डॉल्याने इथे बघा फुल तयारी करून झोपलेली आहे माझ्या डॉल्या. हँकी ठेवलाय, कंगी ठेवली आहे, चाप ठेवले, तर त्याच्यानंतर बेल्ट ठेवला आहे, ते ब्रेसलेट ठेवले, त्यानंतर हे शर्टला लावून सुद्धा ठेवले तिरंगा वगैरे, पॅन्ट सुद्धा छोटी ठेवली, मोठी ठेवली. बापरे.
तर यांनी सुद्धा इथे बघा आता वर्दी तयार करून ठेवलेली आहे. या साईडला जरा जास्त जड आहे ना, त्यामुळे अशी झुकली वरती. नीरजने सुद्धा बघा शर्ट इथे अँगरला अडकलाय आणि इथं सगळं काढून ठेवलेलं आहे, सॉक्स पॅन्ट. आणि डॉल्याने सुद्धा तसंच. तर फ्रेंड्स, आता मुलांनी ब्लॉगचा एंड तर केलेलाच आहे. तर आता उद्या आहे 15 ऑगस्ट आणि आमचा जो महिलांचा कार्यक्रम असतो ना बावामध्ये, बावा कॉम्प्लेक्समध्ये, तर तो तुम्हाला मी उद्या दाखवणार आहे. त्यामुळे उद्याचा ब्लॉग बिलकुल चुकवू नका. मस्त फौजी लाईफमधला हा ब्लॉग आहे. आणि फौजी म्हटल्यानंतर 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी हे 2 दिवस आमच्यासाठी खूप वेगळे असतात. तर आता उद्याच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवेन. तर आता हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवर नवीनच असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया फ्रेंड्स नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye.